आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
मिरज शहर पोलिसांकडून एक गावठी पिस्तूलसह २ जिवंत काडतुसे व एक इनोव्हा कार जप्त. 10,44,000चा मुद्देमाल हस्तगत, दोघांना अटक. मिरज शहर पोलिसांनी एक गावठी पिस्तूल व २ जिवंत काडतुसे आणि एक इनोव्हा कारसह 10,44,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला असून दोघा जणांना अटक करून त्यांच्याविरुद्ध शहर पोलिसात गुन्हा दाखल केलेला आहे. मिरज शहर पोलिसांकडून रात्रीची गस्त सुरू असताना गांधी पुतळ्यासमोर संशयितरित्या एक इनोव्हा कार थांबल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर व त्यांच्या पोलीस पथकाच्या निदर्शनास आले. यावेळी पोलिसांनी सदर इनोव्हा कारची व कारमधील दोघांची चौकशी करून कारची तपासणी केली असता कारमध्ये एक गावठी पिस्तूल, २ जिवंत काडतुसे आढळून आले. त्यानंतर पोलिसांनी कारसह दोघांना ताब्यात घेतले असून त्यांच्याविरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम 3, 25, 35 अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीमध्ये दस्तगीर शौकत बावा वय 37 वर्ष, राहणार इसापुरे गल्ली आणि अजल अहमद मदार वय 32, राहणार इसापुरे गल्ली मिरज अशी त्यांची नावे आहेत. याबाबत अधिक तपास मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करत आहेत.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.